नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आता श्रावण महिना चालू होतोय आणि श्रावण महिना म्हटलं की सण आले आणि सण म्हटल्यावरती साड्या आल्या. ऑब्व्हियसली लेडीजला नवीन साड्या घेण्याची उत्सुकता असते या महिन्यामध्ये. तेव्हा नारी सारीजमध्ये इतका सुंदर स्टॉक आलेला आहे साड्यांचा, तुम्ही पाहू शकताय. आता मी सुंदर अशी फॅन्सी आर्टवर्क सिल्कची साडी वेअर केली आहे. अतिशय सुंदर असा ऑरेंज कलर आहे आणि त्याला सुंदर अशी बॉर्डर आहे. ऑथेंटिक पैठणीची बॉर्डर आपण म्हणू शकतो अशी बॉर्डर आहे. खूप सुंदर असा पदर आहे, तुम्ही पदर पाहू शकताय, किती रिच दिसणारा असा हा पदर आहे आणि सुंदर असे टॅसल्स देखील दिलेले आहेत. आणि या सुंदर पैठणीची किंमत किंवा फॅन्सी आर्टवर्क सिल्क साडीची किंमत फक्त आणि फक्त 1080 रुपये आहे आणि विथ अटॅच ब्लाऊज पीस आहे. सुंदर असा ब्रोकेडमध्ये ब्लाऊज पीस तुम्हाला या साडीसोबत मिळतोय. माझ्या मते गिफ्टिंगसाठी ही एक परफेक्ट साडी आहे. हा यातला सुंदर असा एक ऑप्शन झाला आहे. अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा ग्रीन कलर आणि त्याच्यावरती आपण पाहू शकतो की छान गोल्डन कलरची बॉर्डर पदर दिलेला आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा पिंक कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतो की सुंदर असा गोल्डन एक पैठणीची काय म्हणू पदर आणि बॉर्डर दिलेला आहे. यातली नेक्स्ट साडी आहे खूप सुंदर असा मोरपिसी कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये आपण पाहू शकतो की रेड कलरचं सुंदर असं डिझाईन दिलेलं आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा राणी कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो की पर्पल कलरचं छान असं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा रेड कलर आणि त्याला पण ग्रीन आणि पर्पल कलरचं छान असं एक कॉम्बिनेशन दिलेलं आहे. अतिशय लाईटवेट अशी साडी आहे, रिच लुक देणारी साडी आहे. आता गौरी गणपती येत आहेत, रक्षाबंधन येत आहेत आणि आपल्याला काठपदराच्या साड्या नेसायची हौस असते, तर अशा वेळी नारी सारीजमध्ये तुमच्या बजेटमध्ये बसणाऱ्या आणि तितक्या सुंदर दिसणाऱ्या साड्या अवेलेबल आहेत आणि सगळा नवीन स्टॉक आहे. तेव्हा लवकरात लवकर व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट. तेव्हा या श्रावण महिन्यात नारी सारीजला आवर्जून भेट करा, अशा सुंदर साड्यांची खरेदी करा आणि सुंदर दिसा.